खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. मला मला खूप 15 दिवस झाले बरं नाही आहे मला. मला कावीळ झाली, कावीळ आणि प्लेट्स वाढल्या होत्या माझ्या. अजूनही अशक्तपणा आहे. पण मग आमचं शेताकडचं म्हणजे फार्म हाऊस जे बांधतो आहे ते काम पण आमचं खूप अर्धवट राहिलं आहे. तर मग विकी म्हटला, चल तुला थोडंसं बरं वाटेल. आणि ते आयुर्वेदिक औषध होतं ना, ते आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी आम्ही Trimbakeshwar ला आलो आहे. तर मग विकी म्हटलं, चल आपण थोडंसं भेट, तुला फिरून आणतो, तुला बरं वाटेल. कारण आम्हाला फिरायला आवडतं ना. हे बघा, हे आमचं जिथं फार्म हाऊस बांधतायत ना त्याच्या पुढे चाललो आहे आम्ही. तर तिथे तिथे पुढे जाऊन आहे ना, त्या 5 गावांचं मिळून एक देवी आहे तिथे, लेकुरवाळी देवी, लेकुरवाळी माता मंदिर आहे. म्हणून आम्ही म्हटलं आपलं कामाचंही त्या ह्याने फसवलं आम्हाला कॉन्ट्रॅक्टरनी. तर म्हटलं चल मग औषध आम्ही सकाळी सकाळी निघालेलो, 10च्या आधी ते औषध ते दह्यातून देतात ना ते कावेला. मग ते ते औषध घेतलं आम्ही आणि तसंच पुढे निघालो. मग विकीला म्हटलं चल ना आपण जाऊ तिथे दर्शन करू. मग त्या सगळ्या पंचक्रोशीतली ती आई आहे, मग आपण जाऊया, म्हणजे मग आपलं घर पण परत चालू होईल, काम चालू होईल. हां, म्हणून मग विकी माझ्या याच्यासाठी इथे खूप उंचावर आहे, असं हरिहरगडाकडे आहे ना, हरिहरगडाकडे येते, तरीसुद्धा विकी निघाला. मग ते थोडंसं उंच आहे, परत खाली आहे, असं मोड मोड आहेत ना, तो थोडा घाबरतो असं. खूप छान निसर्ग मग मला बघून खूप आवडतं ना. मग ऊन पण लागत होतं, जरा बरं वाटत होतं आणि दुसरा डोस होता माझा, त्यामुळे बघा आता ते दिसतंय मंदिर. आता त्या मंदिराजवळ आम्ही पोचलो. मग आता तिथे पोचलोच आम्ही, मंदिराच्या इथे पोचलो. आता चला बघूया आपण मंदिर कसं आहे ते.
जसं काय महाबळेश्वरला आलो.
पाण्याचा ओलावा आहे.
हम्म.
काय ओढा बिडा आहे वाटतं.
हम्म.
हा?
सगळे आहेत.
ते मस्त वाटतंय बघ ना. हे बघ, इथे पण आहे.
हो.
आहा. हे बघ. असे मस्त भरले टपोरे टपोरे.
छान आहे ना?
काय काय माहिती, पप्पांना माहिती असेल.
हा. हे फुलं पण छान दिसतात.
हो, बघ ना.
कलर किती सुंदर आहे.
ऐ ऐ, खाली नाही बसायचं, ये.
हम्म.
इथे पण किती सुंदर आहे बघ.
हम्म.
तिथं बघ, किती छान.
युक्ता.
ये ये बाबू, ये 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 बाबड्या ये. हळू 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 हळू, तिकडे तिकडे. हा, तिथून गाडी येते ना. धर माझा हात धर, धर हात धर. चल त्या साईडला.
गाडी आली आहे, रिक्षा.
किती सुंदर.
नाही, मी काढते.
हे बघ, इथं पाणी पण आहे. ए.
नाही, मी काढते.
नको नको. इथं पण धबधबा असेल हं, पाण्याचा.
मला लावते तुला पण. तुला नाही लावलं? तुला लावलंय कुंकू?
त्या नाव काय नाव? सायली.
हे मंदिर आमच्या आजूबाजूचा परिसर बघ किती सुंदर आहे बघा. असं सगळे कुशीमध्ये जसं छोटे छोटे, जसं काही महाबळेश्वरला रस्ता आहे ना झाडाझुडांचा, तसंच आहे. आणि हे छोटंसं मंदिर आहे, हे त्या पंचक्रोशीमधलं ते मंदिर आहे. इथे मान्यता अशी आहे की ज्यांना मूलबाळ होत नाही आहे तर ते तिथे नवस केलं तर मूलबाळ होतं, असं तिथं मान्यता आहे तिथल्या देवीची. असं साधं सुधं असं छानसं मंदिर आहे तिथे. तिथे ते गुरुजी होते, ते सायलीला बघून मग म्हटले की आईचं हळदी कुंकू देतो बुवा हिला सायलीला लावायला. मग त्यांनी सायलीला लावलं. आणि मग सगळेजण आम्ही मग छान दर्शन घेतलं.
जसं काय महाबळेश्वरला आलो.
अजून पाणी आहे पाण्यावर, पाण्याच्या ह्याला वाहतं.
हम्म.
काय ओढा बिडा आहे.
हम्म. सगळे आहेत.
ते मस्त वाटतं बघ ना. हे बघ इथे पण आहे.
हो.
हा हा, हे बघ. असे मस्त भरले टपोरे टपोरे.
छान आहे ना?
काय काय माहिती, पप्पांना माहिती असेल.
हा. हे फुलं पण छान दिसतात.
हो बघ ना.
कलर किती सुंदर आहे.
ऐ ऐ, खाली नाही बसायचं, ये.
ते बघ, घे ना जरा आजूबाजूला किती छान आहे. जा. काय नाही करत ते पप्पा. जा. चप्पल घाल पायामध्ये बाबा, चप्पल घाल ना.
किती छान आहे बघ ना.
हम्म.
ए दुर्वा, सँडल घाल पायामध्ये.
इथे पण किती सुंदर आहे बघ ना.
हम्म.
तिथं बघ किती छान. मग निघालो आता आम्ही परत. असं खाली बघा कसं एवढं उंचावर आलो होतो आम्ही. ते उंचावरून परत आता खाली चाललो त्र्यंबककडे. असं खूप निसर्गरम्य आणि सुंदर असं आहे. नक्की भेट द्या, खूप सुंदर आहे हे मंदिर. जय अंबे.
खूप सुंदर आहे असं दरी खोऱ्यामध्ये असलेलं हे देवीचं देऊळ मंदिर असं. आणि सगळ्यांनी यावं, बघावं. आणि पुढे हरिहरगड आहे, त्यामुळे खूपच निसर्ग पूर्ण शांत. खूप मला बरं नव्हतं ना, खूप छान वाटलं.